सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
हे प्रथम समजून घ्या. गेले कित्येक वर्ष आमची उड्डाणपुलाची मागणी आहे, पण ती प्रशासनानं मान्य केली नाही. या ठिकाणी 2 दिवसापूर्वी एक 25 वर्षाचा युवक या ठिकाणी अपघातात मृत्यू पावला, तरी सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. हा आंदोलन आमचं दडपण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तरी आमच्या या लहान बाळाला न्याय मिळाला पाहिजे आणि वडजलला हे उड्डाण पूल मंजूर झालाच पाहिजे. या ठिकाणी लोक राहतात फक्त इकडे पिसाळ वस्तीवर, पण त्यांची शेतसमधी इकडे उत्तर बाजूला शेती आहेत, तरी त्यांना रोज 3 ते 4 वेळा रोज रस्ता क्रॉसिंग करावा लागतोय. या ठिकाणी स्पीड ब्रेकर जे आहेत ते दबलेले आहेत. कुठलंही वाहन या ठिकाणी स्पीड कमी होत नाही. आलेलं वाहन स्पीडमध्ये जातं निघून, क्रॉसिंग करताना आडवं होतंय. रोज एक ना दोन अपघात रोज नित्याच्या घटना घडतात. तरी वडजल गावाला न्याय ह्या मिळालाच पाहिजे आणि विश्वजित पिसाळ त्यांना आर्थिक मदत शासनाकडून ही झाली पाहिजे. RKC कंपनीने याची जबाबदारी घेतली पाहिजे, ही आमच्या गावाची ठाम मागणी आहे.
आम्ही प्रशासनाला, प्रांत मॅडम, तहसीलदार साहेब, DYSP office सगळ्यांना आम्ही निवेदनं देऊन सुद्धा प्रशासनाचे अधिकारी कोणी सुद्धा अजून आम्ही रस्ता रोको करणार आहे हे माहीत असताना सुद्धा कोणी सुद्धा आमची दखल घ्यायला पोचलेलं नाहीये. ह्या कारणामुळे आम्हाला आज रस्ता रोको करायची वेळ आलेली आहे. वारंवार इथं बाहेरील लोकांचे ऍक्सिडेंट होत असतात. आजपर्यंत हा रस्ता चालू झाल्यापासून 40च्या वर लोकांचा मृत्यू ह्या चौकात झालेला आहे.
आम्ही सर्वांना सहकार्य करत असतो गावकरी म्हणून, पण आज आमच्याच गावच्या युवकाचा मृत्यू झालेला आहे आणि युवकाचा मृत्यू होऊन देखील कोणी सुद्धा याची दखल घेत नाहीये. या RKCच्या लोकांना काम करत असताना आम्ही वारंवार ह्या गोष्टींची माहिती दिली, आम्हाला काय बदल हवेत याच्या कल्पना दिल्या. तहसीलदार साहेब, प्रांत मॅडम यांना वारंवार नोटीस दिली, तरी पण हे लोक फक्त येतात, करू म्हणून सांगतात आणि आश्वासनं देऊन निघून जातात. कोणी सुद्धा आमची व्यवस्थित दखल घेत नाहीये. त्याच्यामुळे आज आम्हाला इथं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे आणि रस्ता रोको करण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणवरून 4 कारखान्यांची वाहतूक आहे, वेगवेगळ्या गावांना जाणारा सातारा, कराड, सांगली, पुसेगाव ह्या देवस्थानला जाणारा रस्ता आहे. इथून एवढी वारंवार वाहतूक असताना सुद्धा याच्याकडे कोणी देखील दखल घेत नाहीये किंवा याची आमची कोणीही दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला इथे रस्ता रोको करण्याची वेळ आलेली आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे, लवकरात लवकर उड्डाण पुलाचा निर्णय घेऊन आम्हाला उड्डाण पूल बनवून द्यावा आणि तोपर्यंत इथं ज्या त्यांच्या ह्यानं सुविधा देता येतील त्या देऊन इथं ऍक्सिडेंट होणार नाहीत याची काळजी घ्यावी, एवढी आमची प्रशासनाला विनंती आहे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
माणसं वाचवा, माणसं जगवा.
गाव वाचवा,
रस्ता आमच्या गावासाठी जीवघेणा ठरत आहे. रोज शेतकरी मुलं, शेतकरी शाळकरी मुलं, महिला जीव मोठे धरून रस्ता ओलांडतात. कित्येक आजपर्यंत आमच्या गावातील गावाच्या बाहेरतील पंचकृतील कृषीतील कित्येक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत त्या रस्त्यामुळे. तर आमची एकच मागणी आहे, उड्डाण पूल लवकरात लवकर उड्डाण पुलाची मागणी मंजूर होऊन त्याचं काम तात्काळ सुरू करावं.
आळंदी ते पंढरपूर हा महामार्ग झाला असून हा महामार्गावर आमच्या वडजल गावावर भरपूर असा अन्याय झालेला आहे. आम्ही वारंवार या झालेल्या चुका RCK किंवा प्रशासनाला लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत, त्याच्या पोच पावत्या आमच्याकडे आहेत, तरी त्याची कोणी दखल घेतली नाही. कालचा जो ऍक्सिडेंट झाला माझ्या घरातला असून जो ऍक्सिडेंट झाला ही केवळ RCCच्या गलतन कारखाना झाला. त्यांनी वारंवार सांगितलं की ही स्पीड ब्रेकर मोठा करा, ह्याच्या पट्ट वाढा. केवळ ती उड्डा स्पीड ब्रेकर दिसला नसल्यामुळं तो हाय स्पीड न आला, माझ्या समोर डोळ्यासमोर तो 120 स्पीड असेल, ते 120 स्पीडनं गाडी धडकावल्यामुळं माझ्या घरातला माणूस गेलेला आहे. तरी ह्याची सर्वांनी दखल घ्यावी आणि गावाला जास्तीत जास्त होता होईल एवढं उड्डाण पूल होईल. उड्डाण पूल लवकर होणार नाही आम्हाला मान्य आहे, पण उड्डाण पूल लवकर नाही झाला तोपर्यंत वाहनं कशी थांबतील याचं प्रशासनानं नियोजन करावं. कमीत कमी इकडे 150 मीटर आणि इकडे 150 मीटर जबरा क्रॉस टाकावा आणि जेणेकरून इथं आल्यानंतर ना गाडी झिरो होईल एवढं सगळं त्यांना त्याचे नियोजन करावं, एवढीच आमची मागणी आहे.
आणि आज जी रस्ता अडवण्याचा आमचा कुठलाही हेतू नव्हता, परंतु प्रशासनानं आम्हाला 8 वाजता टायमिंग दिलं होतं. आम्ही 8 वाजेपर्यंत टायमिंग बघितलं, पण ते 9 वाजल्या तरी त्याला यांची काय त्यांची दिसत नाही, म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. तरी सगळं या प्रशासनाने त्याचा हे करावा. यापेक्षा अजून मोठं तीव्र आंदोलन करण्यात येईल आज जर त्यांना प्रशासनानं जर आमची दखल नाही घेतली तर. नाही द्या, उड्डाण पूल हा झालाच पाहिजे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने सर्व्हिस रोड हा वड्यापर्यंत सोडला पाहिजे. तसेच दोन्ही बाजूने साईड गटर हे वतीव झालं पाहिजे. वाठार रोड व बेलकटी रोडवर दोन्ही रोडवर मोठे स्पीड ब्रेकर आणि रेड लॅम्प लावला पाहिजे. पुणे पंढरपूर रोडवर झेब्रा क्रॉसिंग 150 मीटर पर्यंत झालाच पाहिजे. तसेच पुणे पंढरपूर रोडवर जे लाईटी बसवल्या त्या लाईटी चालू झाल्या पाहिजेत. पुणे पंढरपूर रोडवर दोन्ही बाजूने बस स्टॉपची सोय झाली पाहिजे. दोन्ही बाजूने सर्व्हिस रोडवर स्पीड ब्रेकर बसवणे. तसेच ज्या भूसंपादन 6 मध्ये त्यांना हा याच्यावर मलमपट्टी केली, त्याचं भूसंपादन करून रस्ता मोठा केला पाहिजे. हा एवढ्यातच त्यांनी रस्ता केलाय, त्यामुळे तिकडे जाणाऱ्या रोडवर भरपूर ट्रॅफिक होत आहे आणि ऍक्सिडेंटला आमंत्रण देत आहे. तसेच वडजल चौकात जेवढे रोड खचले त्याचं रस्त्याचं काम करून घ्यावे. आणि आजपर्यंत भरपूर असे अपघात झालेले आहेत, परंतु हे सगळं अपघात झालेले हलगर्जीपणा आरसीसीमुळे झालेले आहेत. पण काल झालेल्या अपघातग्रस्त विश्वराज बाळासो पिसाळ यांच्या कुटुंबाला हे आर्थिक मदत मिळलीच पाहिजे, एवढीच आमच्या मागण्या आहेत. त्या मागण्या लवकरात लवकर त्यांना पूर्ण कराव्यात, एवढीच प्रशासनाला विनंती आहे.
ज्या वेळेला 2017ला RKC कंपनीनं सर्वे केला, त्या सर्वेमध्ये सांगितलं गेलं की हा रस्ता, हा नॅशनल हायवे 965 क्रमांक हा 45 मीटरचा आहे. पंढरपूर ते आळंदी हा 45 मीटरचा कुठे आहे हे त्यांनी दावावं. आणि आमच्या गावामध्ये हा हायवे नॅशनल हायवे 45 मीटरचा आहे का ते सुद्धा त्या RKC कंपनीवाल्यांनी दावावं. नाही सेंटर पासून 45 मीटर भरतोय का 22.5 22.5 मीटर दोन्ही बाजूला, ही त्यांनी दावावं. जे काय त्यांचं असेल त्यांनी त्यांनी माप काढून घेऊन आम्हाला रस्ता पूर्ण करून ह्या जे वारंवार ऍक्सिडेंट होतात त्यावरती त्यांचं नियंत्रण करून प्रशासनाने त्यावरती लक्ष द्यावं, ही सर्व गावकऱ्यांची विनंती आहे. चौपदरी करण्यापासून आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 50 ते 40 ते 45 डेथ क्लेम या ठिकाणी झालेले आहेत. माझ्या घरातील दोन नातेवाईक, मला रडू येते आता, माझ्या घरातील स्वतः माझा मामा एक या ठिकाणी अनपटवाडी डिस्कळगावचा आहे, तोच इथं या ठिकाणी देहांत झालं. आमचं माझं बंधूच म्हणावं लागेल, या बंधू सुद्धा या ठिकाणी आता निधन झालेलं आहे. या बाळाला न्याय हा मिळालाच पाहिजे, आमच्या गावाला न्याय मिळालाच पाहिजे. यानंतर जर शासनानं प्रशासनानं जर निर्णय नाही घेतला तर मी आज तुम्हाला सांगतो या ठिकाणी संपूर्ण गाव आमचं लोकशाहीवरती बहिष्कार घालणार आहे. हे काही गावातला माणूस मतदान करणार नाही अशी प्रशासनाला आम्ही विनंती करतोय आणि वारंवार सांगून देखील प्रशासन अजिबात लक्ष देत नाही.
वडजल गावाला न्याय! आमच्या बाळाला न्याय! आमच्या बाळाला न्याय! प्रांत तहसीलदार आल्याशिवाय या ठिकाणी कोणी हलणार नाही. साहेब, तुम्हाला एक विनंती, जो प्रशासनाचा करता माणूस आहे तो या ठिकाणी आल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. तुम्ही आम्हाला काही करा, जेलमध्ये टाका, त्या गाड्या बोलून सर्व साखर गाव जेलमध्ये टाका, आम्ही हलणार नाही इथून. RKC company वाली बोलवा, तुमच्याकडे सगळी यंत्रणा आहे.
साहेब, इकडून घ्या तुम्ही समोर, हा घ्या इकडून, बरोबर.
एक मिनिट.
झालं का?
एक मिनिट.
फोन येतोय का? येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. या इथं. हा बस.
समस्त ग्रामस्थ वडजल यांनी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने मागण्या, सर्व मागण्या नॅशनल हायवेचे AC आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना आम्ही जिल्हाधिकारी सातारा यांच्यामार्फत सादर करू. पालखी मार्ग आणि इतर मिटिंगामध्ये ह्या प्रामुख्यानं प्राधान्यानं घेण्याच्या संदर्भात ह्या मागण्या आम्ही त्यांना विनंती करू आणि तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करू.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.